अंडकोश. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. आज ऑफिसला पुन्हा लेट झाला होता. शीतलने दूध उकळायला ठेवलं. एकीकडे चहा ठेवला. त्यात आलं किसून टाकलं. चहा पावडर टाकली. चहाचा सुवास नाकापासून मेंदूपर्यंत गेला. लोकांना चहाचं व्यसन का लागतं ते या सुगंधामुळेच. आपण तरी लोकांच्या व्यसनाविषयी इथे काय PhD करत बसलो आहोत? आपल्या आयुष्यात काय कमी उपद्व्यापी आहेत? घड्याळात पाहिलं. 7:45. आजसुद्धा 8:10ची ट्रेन चुकणार असं दिसतंय. घरातील एक दोन कामं सोडून दिली तर कदाचित ट्रेन मिळाली असती. पण आता कोणत्या कामांवर कॉम्प्रोमाइज करायचं? एक तर डब्याला पोळी भाजी करून घ्यायची नाही आणि दुसरं म्हणजे देवपूजा करायची नाही. म्हणजे काय? पोटोबा आणि विठोबा या दोन्हींवर कॉम्प्रोमाइज करायचं. ज्याच्यासाठी हा देह आणि आत्मा जगवतोय त्यालाच डावलून टाकायचं. आणि हे आजचं होतं का? गेला आठवडा हे असंच चाललं होतं. रोज संध्याकाळी ऑफिस सुटल्यानंतर ती तुषारला भेटायला जात होती. त्याचा मूड बरा असेल किंवा त्याला वेळ असेल तर 1.5-2 तासांच्या प्रतीक्षेनंतर तो 5 मिनिटं भेटणार. भेटल्यानंतर ती फक्त आर्जव करत राहणार. सगळं ऐकून घेतल्यानंतर तो एकच गोष्ट म्हणणार, माझा निर्णय झालाय, उगीच तू तुझा वेळ घालवू नकोस. निर्णय झालाय? असा कसा निर्णय झाला? लग्नाचा निर्णय दोघांचा होता. तो काही तू एकट्याने घेतलेला नव्हतास. मग वेगळं व्हायचा निर्णय तुझ्या एकट्याचा कसा? ते कसं मान्य करू मी? दररोज हे असलेच आत्मसंवाद बोलून तिचं मन आता किटलं होतं. पण नात्यांची वीण तकलादू नसते. क्षणाक्षणाच्या कणाकणांच्या आठवणींनी ती अधिक पिळदार झालेली असते. पिळदार झालेली असते की तिला पीळ बसलेला असतो कुणास ठाऊक. पुन्हा एकदा घड्याळाकडे लक्ष गेलं. आपल्याला ऑफिसला निघायचं आहे हा विचार मनात यायचा आणि मग बाकी सगळे विचार मागे पडायचे. भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ यांच्या पाठशिवणीचा खेळ असाच चालू राहायचा. तिने चहा ओतला. नाश्त्याला डब्याला काहीही केलेलं नव्हतं. त्यामुळे आपसुकच हात वरच्या डब्याकडे गेला. त्यातले 4 टोस्ट तिने काढले, चहात बुडवले आणि कसेबसे कोंबले. ऑफिसमध्ये पोहोचेपर्यंत पोटाला तेवढाच आधार. किचन ओटा आवरून सगळ्या गोष्टी फ्रीजमध्ये ठेवून शेवटी ती बेडरूममध्ये गेली. वॉर्डरोब उघडलं. वॉर्डरोबचं दार उघडताच घळाघळा कपडे अंगावर सांडले. या मेल्या वॉर्डरोबला झालंय तरी काय? कपडेच राहत नाहीत ह्यात. तिने पाहिलं, कॅज्युअल कपड्यांमध्ये एकही सेट इस्त्रीचा नव्हता. तिने मग कोणती तरी कुर्ती खेचली आणि ब्लॅक जीन्सवर चढवली. घाईघाईने तिने दरवाजा बंद केला आणि बिचारीचं बोटच चिमटलं. मगाशी त्या वॉर्डरोबला शिवी घातली म्हणून मेल्याने बदला घेतला असेल की काय कुणास ठाऊक. तिने रागाने वॉर्डरोबला 2 गुद्दे घातले. वॉर्डरोबही काही कमी नव्हतं. तिच्याबरोबर राहून गुण नाही पण वाण लागलंच होतं. त्यानेही आपला दुसरा दरवाजा धाडकन उघडून दिला आणि पुन्हा एकदा दुसऱ्या बाजूचे कपडे भळाभळा सांडले.
रागाने ती वॉर्डरोबकडे पाहत राहिली. ते म्हणत होतं, काय गं शीतले, तूच एवढं पोटात कोंबून ठेवलं आहेस माझ्या. अजीर्ण झालंय मला. न पचलेलं म्हणूनच ओकतोय मी. तेव्हा माझ्याकडे काय रागाने बघतेस? अय्या, हे वॉर्डरोब चक्क बोललं आपल्याशी. तिला खरं तर त्याचा राग आला होता, पण ते काही खोटं बोलत नव्हतं. तुला संध्याकाळी बघते हां, असं म्हणत त्याचे दरवाजे तिने हळूवार बंद केले. कुर्ती घातल्यानंतर कुर्तीला किती चुरगळ्या पडल्या आहेत हे आरसा पाहून तिच्या लक्षात आलं. पण तिला असं गबाळं पाहून आरशाचं तोंडसुद्धा एरेंडल तेल प्यायल्यासारखं झालं. जाऊ देत, या सगळ्यांच्या कोण नादी लागेल असा विचार करत ती मेकअप टेबलपाशी आली. ड्रॉवर उघडलं. धूळ खात पडलेल्या लिपस्टिक आणि नेलपेंट्स वेडावून तिच्याकडे पाहत होत्या. त्यांना उचलून नखांवर किंवा ओठांवर थापण्याचं धैर्य तिला काही झालं नाही. घरातल्या सगळ्याच वस्तूंनी जवळजवळ तिच्याविरुद्ध बंड पुकारलं होतं. लॅपटॉपची बॅग तिने उचलली आणि घराबाहेर पडली. निघताना तेवढं देवाऱ्याकडे पाहून उडता उडता नमस्कार केला. तिला स्वतःचीच लाज वाटली. 4 दिवस देवाची पूजाच केली नव्हती. देवाच्या अंगावरची फुलं सुकून निर्माल्य झाली होती. मनातल्या मनात देवाची माफी मागत लिफ्टमधून ती खाली उतरली. बराच उशीर झाला होता. ट्रेन मिळणं आता शक्य नव्हतं. ऑटोनेच गेलेलं बरं. ऑटोने जायचं म्हणजे कमी खर्च नव्हता. 250-300 रुपयाला फोडणी, तीही विनाकारण. विनाकारण असं म्हणता येणार नाही. कारण होतं, नव्हे कारणं होती. एक दोन नव्हे, बरीच. त्यात सगळ्यात मोठं कारण होतं तिचा तुटू पाहणारा संसार. तिने ऑटोला हात केला. विघ्नेश पार्क. आणि ती बसली. पुढची 15-20 मिनिटं विचार सोडून तिला दुसरं काहीच करायचं नव्हतं. खरं तर विचारही करायचा नव्हता, पण तो आल्याशिवाय राहणार कुठे होता? एखादा नको असलेला विचार म्हणजे नको असलेल्या पाहुण्यासारखा असतो. किती टाळायचं म्हटलं तरी निर्लज्जासारखं वरच्यावर सवड मिळेल तसा डोकावतच असतो. तिने डोळे बंद करून घेतले. काल रात्री तुषारला मेसेज केला होता, कॉफी शॉपमध्ये भेटशील का म्हणून, पण त्याचा अजूनही रिप्लाय आला नव्हता. तो येणारही नव्हता. तिलाच 1, 2, 4, 6 फोन करावे लागणार होते. मग तो वैतागणार होता. पण कसंबसं करून ती त्याला मनवणारच होती. असू देत, प्रेमात कधीकधी मान अपमान सहन करावे लागतात आणि नात्यापेक्षा ते काही मोठे नसतात, असं रोज मनाला समजावत ती तुषारला फोन करत राहिली होती. आजही अगदी तेच करणार होती. ऑफिस जवळ आलं. पैसे चुकते करून ती भराभर लिफ्टमध्ये चढली. ऑटो करूनही व्हायचा तो उशीर झालाच होता. भराभर दार उघडून ती सीटवर येऊन बसली. बसल्या बसल्या सगळ्यांच्या माना तिच्याकडे वळल्या. आजही उशीर झाला ना? रीनाने विचारलं. काय करू, ट्रॅफिकच एवढं होतं, तरी ऑटो करून आले. सर आले नाहीत ना अजून? शीतलने विचारलं. आले नाहीत? कोणत्या ग्रहावर आहेस तू शीतल? आज आपली मीटिंग होती. तू एकटीच मीटिंगला हजर नव्हतीस. सर खूप भडकले तुझ्यावर. शीतलने मग डोक्यावर हात मारून घेतला. मीटिंगचं आपण कसं विसरून गेलो? तिच्या चेहऱ्यावरचा ताण स्पष्ट दिसत होता.
तेवढ्यात वरुण म्हणाला, it's okay, मीटिंगमध्ये काही विशेष झालं नाही. गुजरातच्या प्लांटेशनची फाईल पाहिली सरांनी. फक्त तू एकदा भेटून घे, कारण त्या प्रोजेक्टवर तू काम करतेयस. तुझा तिथे लीड रोल असणार आहे. वरुणने थोडा धीर दिल्यावर तिला बरं वाटलं. रीनाने पटकन जाऊन तिच्यासाठी कॉफी आणली. वाईट वाटून घेऊ नको शीतल, पण आपलं पर्सनल लाईफ आणि प्रोफेशनल लाईफ वेगळं वेगळं ठेवायचं असतं. तुझ्या पर्सनल लाईफचं टेन्शन तुझ्या कामावर दिसतं अगं. बॅड फेज प्रत्येकाच्या आयुष्यात येते, मी समजू शकते. तुला काही मदत लागली तर सांग मला. ऑफिसमधली लोकं एवढी चांगली होती, त्यामुळेच आत्तापर्यंत सगळ्या गोष्टी निभावल्या होत्या. लॅपटॉप उघडून तिने गुजरात प्लांटेशनच्या फाईलचे सगळे डिटेल पुन्हा एकदा चेक केले. ती केबिनमध्ये गेली. सर फोनवर कुणाशी तरी बोलत होते. हातानेच त्यांनी तिला बसण्यास सांगितलं. समोरच्या खुर्चीत शीतल बसली. सरांचा मूड आज काही बरा नव्हता. फोन ठेवताच ते तिला फायरिंग करू लागले. आजही तू लेट आलीस. एवढी महत्त्वाची मीटिंग. अगं मला काहीतरी बोलायचं होतं. बोर्ड ऑफ डायरेक्टरने तुझ्या कामाबाबतीत आणि अर्थात तुझ्याबद्दल एक फायनल निर्णय घेतलाय, त्याच्याबद्दल बोलायचं होतं. अलीकडे तुला रोज लेट होतो, आजही झाला, सर म्हणाले. सॉरी सर, पण त्याचं काय झालं? पुढच्या शब्दांची जुळवाजुळव करेपर्यंतच सरांचा फोन पुन्हा वाजला. मग तेच म्हणाले, लंचनंतर बोलू आपण, तू सध्या कामाला लाग. सरांच्या केबिनमधून ती बाहेर पडली खरी, पण टांगती तलवार घेऊन. बोर्ड ऑफ डायरेक्टरने माझ्याबद्दल काय निर्णय घेतला असेल? बापरे, रीना म्हणते ते अगदी खरं होतं. आपलं पर्सनल लाईफ आणि प्रोफेशनल लाईफ यांची आपण गल्लत केली. गेले 1.5-2 महिने कामाकडे आपलं दुर्लक्ष होतंय. ऑफिसला यायला रोज लेट होतो. एक दोनदा डेड लाईन पण आपण पाळू शकलो नाही. आपल्याला टर्मिनेट करणार नाही ना? विचाराने तिच्या पायाखालची जमीन सरकली. जॉबचा आता एकच सहारा तिच्याकडे उरला होता. एवढा चांगला जॉब हातातून गेला तर काही उरणार नव्हतं. तसा दुसरा जॉब मिळाला असता, पण एवढा चांगला पगार, समजून घेणारे कलिग्स आणि चुका सावरणारे वरिष्ठ असं कॉम्बिनेशन मिळणं जरा कठीण होतं. तिच्या पर्सनल लाईफमध्ये ज्या काही गोष्टी घडत होत्या त्या परिस्थितीत दुसऱ्या जॉबशी जुळवून घेणंसुद्धा तिला कठीणच गेलं असतं. इथे ऑलरेडी सगळं छान सेट झालं होतं. ती बाहेर आली तेव्हा तिचा चेहरा पडला होता. काय गं, सर काही म्हणाले का? रीनाने विचारलं. नाही ना गं, काहीतरी बोलायचं होतं पण नेमका त्यांचा फोन आला. लंचनंतर बोलू असं म्हणाले. असं म्हणून शीतल कामाला लागली. कामात मन लागत नव्हतं. सगळं लक्ष सर काय म्हणतील याच विचारावर लागून राहिलं होतं. आयुष्यातल्या घटनांची पण एक साखळी असते. एखादी घटना वाईट घडली की तिच्या मागोमाग लगेच दुसरी वाईट घटना घडते आणि तशाच प्रकारच्या घटनांची साखळी मग बांधली जाते. आपल्या आयुष्यातही अगदी तेच होतंय. ती फाईल उघडून बसली, पण तिच्या मनात विचारांचा लोंढाच येत होता. तितक्यात फोनवर मेसेज आला. तिला खूप आनंद झाला. तुषारचा मेसेज होता. तिने चटकन उघडून पाहिलं. भेटायला जमणार नाही. मेसेज वाचून तिचं मन खट्टू झालं. तो भेटायला टाळाटाळ करत होता. त्याला आपलं म्हणणं ऐकूनच घ्यायचं नव्हतं. तो हर्ट झाला होता हे ठीक, पण म्हणून संसार असं कोण वाऱ्यावर सोडून देतं का?
नाही नाही, आपणच माघार घ्यायला हवी. आपण त्याला मनवायला हवं. तो भरकटलाय, आपण सावरूया. आपल्या प्रेमाने आपण त्याला पुन्हा आपल्याकडे परत खेचून आणू. ती स्वतःला समजावत राहिली, पण मन मात्र दुःखी होत राहिलं. लंचनंतर ती पुन्हा एकदा सरांच्या केबिनमध्ये गेली. तेव्हा सर म्हणाले, अरे हो, बोलायचं होतं खरं, पण आता माझी एक अर्जंट मीटिंग आहे. मला बाहेर जावं लागणार आहे. आपण बोलू नंतर. आजच्या आज बोलायला हवं. मी तुला फोन करतो नंतर, हां. असं म्हणत सर ऑफिसमधून निघून गेले. शीतलची काळजी वाढत होती. ऑफिस सुटेपर्यंत ती काहीबाही काम करत राहिली. ऑफिस सुटलं तशी ती तडक घरी आली. कुणाशीच बोलायची इच्छा नव्हती. काही सांगायची इच्छा नव्हती. घरी येऊनसुद्धा काहीही करायची इच्छा नव्हती. ती तशीच पडून राहिली. तिला चक्कर येऊ लागली होती. सकाळपासून आपण काहीही खाल्लेलं नाही हे तिला आत्ता लक्षात आलं होतं. बापरे, आपल्याला काही झालं तर बघणार आता कुणी नाही. विचारानेच तिला एकदम रडू कोसळलं. आईबाबांची आठवण झाली. 2 वर्षाआधीच दोघेही हे जग सोडून गेले होते. भाऊ परदेशात. हक्काचा माणूस म्हणायचं तर फक्त तुषार होता, पण तोही आता हक्काचा उरला नव्हता. मग ती कशीबशी उठली. किचनमध्ये ब्रेड होता. फ्रीज उघडून तिने अंडं काढलं. कॉफी, ब्रेड आणि उकडलेलं अंडं घेऊया असा विचार केला. अंडं तिने उकडायला टाकलं. उभं राहण्याची सुद्धा ताकद उरली नव्हती. कॉफी करण्यासाठी तिने दूध गरम केलं. खळखळत्या पाण्यात अंड टणाटणा उड्या मारू लागलं होतं. त्या आवाजाने किंचित तिला हसायला आलं. पण अचानक कसला तरी विचार तिच्या मनात चमकून गेला. या अंड्यात आणि आपल्यात काहीतरी साम्य आहेच. परिस्थितीने आपणही असंच उकळत चाललेलो आहोत. ते थांबवणं आपल्या हातात नाही. गरम दुधात तिने साखर ओतली, कॉफी पावडर घातली, ब्रेड गरम केला, उकडलेलं अंड घेतलं आणि ती बाहेर सोफ्यावर येऊन बसली. मघाशी मनात चमकलेला विचार अजूनही पुसट झाला नव्हता. या समोरच्या अंड्यात आणि आपल्या आयुष्यात नक्कीच काहीतरी साम्य आहे. तिला पुन्हा एकदा वाटून गेलं. उकडायच्या आधी हे अंड आतून द्रवस्थितीत होतं. उकडल्यानंतर मात्र ते घट्ट झालं. तसंच आपण संकटांमुळे आतून अगदी नरम झालो आहोत. लिबलिबीत झालो आहोत पार. सारखं डचमळतोय. परिस्थिती आपल्यालाही उकळतेय. मग निश्चितच आपणही कणखर होणार आहोत का? हे अंड कठीण होऊ शकतं, कणखर होऊ शकतं, तर आपण का नाही? आपल्या हक्काच्या सुखाची आपण सगळ्यांकडे भिक्षा का मागत फिरतोय? पण नेमकं चुकलंय कुठे? ब्रेड खाल्ल्यानंतर तिला जरा बरं वाटू लागलं. आत्मपरीक्षणासाठी का होईना ती भूतकाळात गेली. तुषारची आणि तिची ओळख कॉलेजपासूनची. दोघांनी लव्ह मॅरेज केलं. सगळं तसं बरं असल्यामुळे घरून फार आडकाठी झाली नाही. तुषारचे आईबाबा त्याच्या भावाकडे गावी असतात. तुषार नोकरीसाठी इथे राहिला. लग्न झाल्यावर दोघांनी मिळून हा फ्लॅट घेतला.
पण फ्लॅटचे बरेचसे हप्ते तुषारच भरत होता. शीतलला तेव्हा एवढी चांगली नोकरी नव्हती. पण घर मात्र दोघांच्या नावावर होतं. तुषारनेच ते करून घेतलं होतं. सुरुवातीला सगळं छान चाललेलं. राजा राणीचा संसार. अचानक कुणाची तरी दृष्ट लागावी असं झालं. सुरुवातीचे काही वर्ष फॅमिली प्लॅनिंगमध्ये गेले. पण नंतर जेव्हा आई बाबा होण्याची इच्छा झाली तेव्हा बाळ होईना. शीतलच्या तर सगळ्या टेस्ट झाल्या. दोष काही नव्हता. पण बाळ होत नव्हतं. मग डॉक्टरांनी तुषारने काही टेस्ट करून घ्याव्या असं सुचवलं. त्याच गोष्टीचा शीतलने आग्रह धरला आणि तेव्हापासून दोघांमध्ये बेबनाव सुरू झाला. खरं तर हे फक्त निमित्त होतं. त्या आधीपासूनच तुषारचं वागणं बदललं होतं. त्याच्या ऑफिसमध्ये परिणीती जॉईन झाल्यापासून तुषारचं वागणं बदललं होतं. दोघांमधली मैत्री आणि सलगी वाढत चालली होती. सुरुवातीला शीतलने दुर्लक्ष केलं. पण अलीकडे कधी कधी रात्री उशिरासुद्धा तिचे फोन येऊ लागले होते. तुषारला काही विचारलं तर तो म्हणायचा, ती माझी चांगली मैत्रीण आहे फक्त. पण त्यांचं नातं मैत्रीपलीकडे गेलं होतं. तुषार अलीअलीकडे शीतलचा उघडपणे अपमान करू लागला होता. लग्नानंतर तू अगदी बेढप झाली आहेस असं म्हणून सारखं डिवचू लागला होता. घरची कामं, ऑफिसची कामं यात खरोखरच स्वतःकडे पाहायलासुद्धा तिला वेळ होत नव्हता. वजन वाढलं होतं. पोटाचा घेर सुटला होता. घरी ऑफिसमध्ये स्ट्रेस होता. पण म्हणून तुषारने समजून घ्यायला नको होतं का? बाळ होत नाही हे आणखीन एक टेन्शन. बाळ तर दोघांना हवं होतं. शीतलला अधिक वाटत होतं. म्हणूनच तर ती एकदा तुझीही टेस्ट करून घे म्हणून तुषारच्या मागे लागली होती. तीच गोष्ट तुषारला फार खटकली. माझ्या पुरुष असण्यावर तुला शंका आहे का असं म्हणून चिडून तो निघून गेला होता. त्या रात्री तो आलाच नाही. रात्रभर शीतल त्याला फोन करत राहिली. त्याने फोनही उचलला नाही. शंका आली म्हणून तिने परिणीतीला फोन केला. तिने निर्लज्जपणे स्पष्टपणे सांगितलं, हो, तुषार माझ्याकडेच राहिला आहे. परिणीती श्रीमंत होती. तिचा स्वतःचा फ्लॅट होता. तुषार ज्या कंपनीत जॉब करत होता त्या बॉसची ती मुलगी होती. त्या दोघांचं कसं जुळलं, का जुळलं, तिच्या घरी आडकाठी झाली नाही का, असे अनेक प्रश्न शीतलच्या मनात आले. पण त्यात परिणीतीला का दोष द्यायचा? आपलंच नाणं खोटं होतं. त्या दिवसापासून राजरोसपणे तो परिणीतीकडे राहायला जाऊ लागला होता. आपला संसार वाळूसारखा आपल्या हातातून सुटून जातो हे कळल्यावर शीतलने आकांड तांडव केला. पण त्याची पर्वा होती कुणाला? 15 दिवसांपूर्वीच तुषारने तिच्या तोंडावर डिवोर्स पेपर आणून मारले होते. त्याला डिवोर्स हवा होता. पण शीतल मात्र अजूनही त्याच्यात अडकली होती. म्हणजे प्रकरण डिवोर्सपर्यंत जाईल असं तिला कधीच वाटलं नाही. तसं वाटायचं काही कारणच नव्हतं. छोट्या मोठ्या कुरबुरी प्रत्येक कपलमध्ये होत असतात. चुकीचं असलं तरीही त्याचं थोडंफार फ्लर्टिंग तिने ॲक्सेप्ट केलं होतं. पण डायरेक्ट लग्न मोडून डिवोर्स हा एवढा निर्णय तुषार कसा काय घेऊ शकतो हे तिला पचनी पडत नव्हतं. आणि म्हणूनच स्वतःचा संसार वाचवण्यासाठी ती धडपडत होती. कित्येक वेळा तुषारला विनवणी करून झाली होती. हात पाय जोडून झाले होते. माझं चुकलं, पुन्हा बाळाचा विषय नको, पण आता तरी आपल्या घरी परत ये.
तुमची मैत्री मला मान्य असेल, पण लग्न मोडू नकोस रे. मला सोडू नकोस. मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. तीच तीच कॅसेट ती पुन्हा पुन्हा तुषारला ऐकवत होती. कदाचित त्यालाही आता त्याचा कंटाळा आला असावा, म्हणून भेटायला तो टाळत होता. कसंही करून त्याला राहता फ्लॅट हवा होता. बोलता बोलता तो एकदा बोलून गेला होता खरं, या फ्लॅटचे सगळे पैसे खरं तर मीच भरले आहेत. फक्त तुझ्या नावावर केलं एवढं माझं चुकलं. आता घरही माझं आणि तुझं होत होतं. दोघांनी सजवलेलं सावरलेलं हे घर आता त्याला एकट्याला हवं होतं. घर काय फक्त पैशानेच बनतं? ते घर लावण्यासाठी, सजवण्यासाठी, सांभाळण्यासाठी, सावरण्यासाठी मी घेतलेले कष्ट, माझी लावलेली शक्ती, वेळ याची काहीच किंमत नाही. प्रेमासाठी मी आणखीन किती तडजोड करायची? किती मान अपमान सहन करायचे? आणि का? माझं कुठेही चुकलेलं नाही. मग मीच या अग्निदिव्यातून का जाऊ? नाही नाही, मी आता माझ्या आत्मसन्मानाशी नाही खेळू शकत. बस झालं. एक घाव दोन तुकडे आता करायलाच हवे. झोपाळ्याची दोरी दोन्ही बाजूने घट्ट असेल तरच तो झोका घेतो. एका बाजूने लोंबकळत राहिलेल्या दोरीला आणि त्या झोपाळ्याला काही अर्थ नाही. आपल्या संसाराचं सुद्धा त्या तुटक्या लोंबकळणाऱ्या झोपाळ्यासारखं झालेलं आहे. समोरचं अंड तिला पुन्हा एकदा खुणावत होतं. आपल्यात अजूनही काहीतरी साम्य आहे हे तुझ्या लक्षात येत नाहीच आहे का? असंच ते म्हणत होतं. डिशवर तिने खटखट करून अंड्याचं टरफल सोलायचा प्रयत्न केला आणि अचानक पुन्हा एकदा तिला कसली तरी जाणीव झाली. बाहेरच्या वेदनांनी, आपल्याच लोकांनी दिलेल्या डांगण्यांनी जेव्हा परिस्थितीचं कवच फोडलं जातं तेव्हा आत उमलू पाहणारा जीव मरून जातो, संपून जातो. पण हेच अंड आतल्या बाजूने फोडलं गेलं तर त्यातून एक जीव बाहेर येतो, एक सक्षम जीव, स्वतःचं वेगळं अस्तित्व घेऊन. मग जे अंड्यातल्या कोंबडीच्या पिल्लाला जमू शकतं ते मला का नाही जमू शकत? परिस्थितीत अडकलेल्या या अंडकोशाला भेदून, तोडून फोडून मी का बाहेर येऊ शकत नाही? बाहेरून कोणीतरी माझ्या विश्वाला, माझ्या अंडकोशाला टणाटणा फटके मारावेत आणि माझ्या अस्तित्वाची टरफलं सोलून काढावीत, ही अशी अवस्था मी माझीच का करून घेतली आहे? आणि कुणासाठी? ज्याला जायचं असतं त्याला एक निमित्तही पुरतं आणि ज्याला थांबायचंच असतं त्याला थांबण्यासाठी कोणतंही कारण लागत नाही. तुषारला जायचं आहे ना, मग जाऊ दे. मी मोकळं करते त्याला, या फ्लॅटसकट. हे नातं त्याला का तोडावंसं वाटलं त्याची कारणं त्याच्याकडे. माझ्या आयुष्यात मी त्याला आता संपूर्ण वगळणार आहे, गाळून टाकणार आहे. ज्याच्यावर मी मनापासून प्रेम केलं तो आपल्या आयुष्यात राहावा म्हणून धडपडले. त्याला माझ्या प्रेमाची पर्वा नसेल तर मग माझ्या मनातही त्याचं काडी एवढं स्थान नको, नसायलाच हवं. त्याच्याबद्दल माझ्या मनात प्रेम, राग, द्वेष, तिरस्कार कोणत्याही भावना नकोत. तुषार, या क्षणापासून मी तुला मुक्त करतेय. मी तुला क्षमा केली आहे. लोचटपणा करून मी तुझ्या मागे लागले होते. स्वतःचा आत्मसन्मान कित्येकदा स्वतःच पायदळी तुडवला होता, म्हणून स्वतःलाही क्षमा करते.
आणि हा विचार मनात येताच तिला अचानक हलकं वाटू लागलं. घरातल्या आजूबाजूच्या वस्तू अचानक उजळलेल्या दिसू लागल्या. तिने सगळ्यात पहिल्यांदा वॉर्डरोब उघडलं. कित्येक दिवसांपासून, महिन्यांपासून, वर्षांपासून चोंदलेले कपडे बाहेर काढले. काही जुने झाले होते, काहींचे रंग उडाले होते, काही विटले होते, काही कपडे आता घट्ट होऊ लागले होते. घट्ट झालेल्या कपड्यांवरून तिने हात फिरवला आणि त्यांना म्हणाली, तुम्ही घट्ट झाला नाहीत, मीच थोडी सैल झाली. म्हणून ती छान हसली. पण मला पुन्हा एकदा शेपमध्ये यायला हवं. तुषारसाठी किंवा या जगासाठी नाही, अगदी तुमच्यासाठीही नाही, माझ्या स्वतःसाठी. माझ्या सुखाची, आनंदाची, आरोग्याची जबाबदारी दुसरं कोणी घेणार नाही. ती माझी मलाच घ्यायला हवी. जुने कपडे देण्यासाठी तिने बॅगेत भरले. चांगल्या 3 बॅग झाल्या. वॉर्डरोब आता किती हलकं वाटत होतं, छान हसत होतं. वॉर्डरोबकडे पाहून शीतल म्हणाली, आता तुलाही अजीर्ण होणार नाही हं. तुझं काय आणि माझं काय रे. माणसाने पचतील एवढ्याच गोष्टी पचवाव्यात, अगदी मानसुद्धा आणि अपमानसुद्धा, नाहीतर त्याचं अजीर्णच होणार. तिने स्वतःच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवला. आरशात पाहिलं. किती सुंदर स्माईल आहे आपली, ती अशीच जपायला हवी. आरसा तिच्याकडे पाहून हसला. मेकअप टेबलवरची धूळ तिने साफ केली. नखांवर नेल पॉलिश लावून घेतली. तिची लांबसडक सडपातळ बोटं अधिक सुंदर दिसू लागली. खूपच भारी वाटत होतं. माणसाला कधीकधी काही गोष्टींमधला फरक कळत नाही. तळ हातावरच्या फोडाला तो सोन्याचं कडच समजून बसतो. त्याला कळतच नाही. फोड हा वेळच्या वेळेसच फोडायला हवा, अगदी तो कातडीला चिकटला असला तरीही, नाहीतर त्यात पूच होणार आहे. कितीही त्रास झाला तरी वेळच्या वेळेस तो आपल्या चिकटलेल्या कातडीपासून दूर केलाच पाहिजे, अगदी कातडीला त्याची सवय झाली असली तरीही. आपलंही नातं आता या फोडासारखं झालं आहे. तळ हाताच्या फोडासारखं त्याला जपलं होतं खरं, पण त्यात पू झालाच. आता वेळच्या वेळेस त्याला कापूनच दूर करायला हवं. तिने फोन घेतला. तुषारला मेसेज टाकला, कॉल अर्जंटली, डिवोर्स देण्यासंबंधी बोलायचं आहे. यावेळेस तिला पक्कं ठाऊक होतं, तिला फोनची वाट बघावी लागणार नव्हती. मेसेज पाहता क्षणीच तिथून तिला फोन येणार होता. अपेक्षेप्रमाणे तो आलाच. हॅलो शीतल, तू मेसेज केला होतास? तुषारने विचारलं. मी डिवोर्स पेपरवर साईन करायला तयार आहे, कोणतीही अट न ठेवता. म्युच्युअल अंडरस्टँडिंगने डिवोर्स घेऊया. फ्लॅट तुझ्या नावावर करून देते. तू पुढच्या सगळ्या प्रोसिजरला लाग. माझं पूर्ण सहकार्य असेल, शीतल म्हणाली. आपण काय ऐकतोय यावर तुषारचा विश्वास बसत नव्हता. निर्लज्जासारखं पुन्हा पुन्हा तो विचारत होता, खरंच ना? मग साईन घ्यायला कधी येऊ आणि कुठे येऊ? पुढच्या रविवारी ये, घरीच ये, सगळे पेपर्स घेऊन ये. तू आलास की चावी देईन, ती म्हणाली. पण मग तू कुठे राहणार? दुसरं घर बघितलंस का भाड्याने? तुझी सोय होईपर्यंत वाटल्यास काही दिवस राहा तिथे, चालेल मला, चाचरत तो म्हणाला. अरे नको, माझ्या सोयीसाठी तुझी गैरसोय व्हायला नको.
तू घरी येऊन भेट. चावी देईन, त्यानंतर मी निघेन. एकदा तूही घर तुझ्या नजरेखालून घालून घे. त्या घरात माझं काही राहिलं नाही ना आणि तुझं काही घेऊन जात नाही ना, हे तूही एकदा पाहून घे, तपासून घे. तिचे ते तिखट मिठाचे शब्द तुषारला सहन झाले नाहीत. प्लीज असं बोलू नकोस. आपण आनंदाने वेगळं होऊया आणि डिवोर्सनंतर मी तुला पोटगी देणारच आहे. निर्लज्जपणे तो म्हणाला. सोड रे, आला मोठा पोटगी देणारा. तू मला चार आनंदाचे क्षण देऊ शकला नाहीस. तू पोटगी काय देणार? त्या पोटगीची रक्कम तुझ्याकडेच ठेव. तुझ्या संसारासाठीच कामी येईल. रविवारी भेटू. फोन ठेवल्यानंतर तिला खूप रडू आलं. पण जाऊ दे, दुःखाचा सुद्धा निचरा व्हायला हवा असतो. हसण्या इतकंच रडणंसुद्धा तेवढंच जरुरी असतं. तिला शांत वाटू लागलं. हलक्या आवाजात तिने मोबाईलवर गाणं लावलं. डोळे बंद करून गाणं ऐकू लागली. काही मिनिटातच तिचा फोन वाजला. सरांचा फोन होता. एका क्षणात तिच्या मनात हजार विचार येऊन गेले. आपण आत्ताच तुषारला फोन केला, घर सोडतोय असं सांगितलं. हे सगळं आपण बोलू शकलो ते आपल्या नोकरीच्या जीवावर. पण आता जर ही नोकरी गेली तर काय करायचं? दुसऱ्याच क्षणी विचार आला, इथपर्यंत परमेश्वराने मॅनेज करून दिलंय ना, मग पुढचंही सगळं मॅनेज करू आपण. एवढंसं कोंबडीचं पिल्लू टणक आवरण फोडून बाहेर येतच ना, मग आपण हे संकटाचं चक्रव्यूह का भेदू शकणार नाही? अजिबात न घाबरता तिने फोन उचलला. Good evening sir, नम्रपणे तिने अभिवादन केलं. शीतल, सॉरी, ऑफिसमध्ये बोलता आलं नाही म्हणून आत्ता फोन केला. अगं बातमी अगदी महत्त्वाची होती आणि उद्यापासून 4 दिवस मीही ऑफिसमध्ये नसणार आहे. ऑफिसच्याच कामासाठी बाहेर जातोय. तेव्हा म्हटलं आत्ताच फोन करून तुला कळवून टाकतो. खरं तर तिचं हृदय धडधडायला हवं होतं, पण ती आंतरबाह्य शांत होती. एकदा का सगळे प्रॉब्लेम्स देवाच्या चरणी अर्पण केले की मग कसली भीती? बाप्पाच्या भक्तीच्या, विश्वासाच्या, श्रद्धेच्या प्रवाहाबरोबर फक्त वाहत राहायचं. बोला ना सर, माझ्या नोकरीच्या संबंधात काही आहे का? अगदी निसंकोचपणे बोला, मला अजिबात वाईट वाटणार नाही. तुम्हाला बोलताना जरा ऑकवर्ड होतं याची मला कल्पना आहे, पण खरंच सांगते, मला अजिबात राग येणार नाही आणि वाईटही वाटणार नाही. मला ठाऊक आहे, अलीकडे मला ऑफिसमध्ये रोज लेट होतो. एक दोनदा कामाच्या डेडलाईनसुद्धा माझ्याकडून पाळल्या गेल्या नाहीत. माझ्या बाबतीत आणि माझ्या नोकरीच्या बाबतीत सस्पेन्शन, टर्मिनेशन असं काहीही ऐकायची माझी तयारी आहे. शांतपणे शीतल म्हणाली. अगं ए बाई, मी फोन केलाय ते मी बोलण्यासाठी, तुझं ऐकण्यासाठी नव्हे. तेव्हा मी बोलू का? सर म्हणाले. ओ सॉरी सर. अगं तू समजतेस तसं काही नाही. गुजरात प्लांटेशनची फाईल सगळ्यांना खूप आवडली. काय परफेक्ट प्रोजेक्ट केलं आहेस तू. तेव्हा आम्हा सगळ्यांच्या मनात असं होतं की हे प्रोजेक्ट तूच लीड करावंस. त्या पूर्ण साईटची इन्चार्ज म्हणून आम्ही तुला सिलेक्ट केलं आहे. गुजरातची संपूर्ण ब्रांच तुझ्या अंडर असेल. फक्त यासाठी तुला तिथे शिफ्ट व्हावं लागेल. राहण्यासाठी कंपनीचं रो हाऊस, असिस्टंट, नोकरमंडळी, तिथलं लाईट बिल, खाण्यापिण्याचा सगळा एक्सपेन्स वगैरे या सगळ्याचा खर्च अर्थात कंपनीकडूनच होईल.
तुला फक्त तिथे आपलं प्रोजेक्ट सेट करायचं आहे. तुझ्यात ते कॅलिबर आहे असं आम्हा सगळ्यांना वाटतं. मुद्दा फक्त हाच होता की गुजरातला जायला तू तयार होशील का? कारण फॅमिली सोडून तसं कोणी जायला मागत नाही म्हणून विचारतोय. सर बोलत होते तसा एक मोठा आनंदाचा धक्का शीतलला मिळाला होता. जाणाऱ्या गोष्टींसाठी वाट मोकळी करून दिली ना की मग आयुष्यात येणाऱ्या गोष्टींसाठी आपोआपच वाट मोकळी होते. तिच्या डोळ्यात आनंदाने चटकन पाणी आलं. का नाही जाणार सर? माझ्यावर एवढी मोठी जबाबदारी तुम्ही टाकलीत. मला नक्कीच ती स्वीकारायला आवडेल. मी प्रॉमिस करते. अलीकडे माझ्या कामात चुका होत होत्या, लेट येणं होत होतं. आता यापुढे तसं अजिबात होणार नाही. नम्रपणे शीतल म्हणाली. It's okay dear. Sheetal, तू मला मुलीसारखी आहेस म्हणून एक सल्ला देतो. अंधार आहे म्हणून रडत बसण्यापेक्षा उठून सरळ दिव्याचं बटण लावावं, म्हणजे अंधार आपोआप दूर होतो. अर्थात ते बटण मिळेपर्यंत तू काय, मी काय किंवा आणखीन कोणी काय, एक दोनदा चाचपडत असतोच, कधी कधी धडपडतोही, पण तेव्हा स्वतःला सावरून घ्यायचं बेटा. माणूस म्हटलं की चुका होणार. बाकी तुझ्या कमिटमेंटबद्दल आम्हा कुणालाही कधीच शंका नव्हती आणि नसणार आहे. तेव्हा ऑल the best. लवकरात लवकर तिथे जायची तयारी सुरू करा. Good night. रात्रीचे 10 वाजले होते. शीतल उठली. देव्हारा स्वच्छ केला. देव पुसले. निरांजन लावलं. उदबत्ती लावली. घरात इकडे तिकडे पसारा पडला होता. तो आवरायचाही होता आणि आता आवरतही घ्यायचं होतं. घर सोडायचं होतं ना. घाबरून एकच तीच तीच गुळगुळीत झालेली फांदी पकडून बसलेल्या पक्ष्याला कधीच उडता येत नाही आणि उडल्याशिवाय आपल्या पंखाच्या बळाचं सामर्थ्यही त्याला समजत नाही. ज्या क्षणी ती जुनी फांदी तो सोडतो त्या क्षणी आकाश त्याचं असतं. ती उठली आणि वरची बॅग काढली. लागेल तेवढंच सामान भरलं. घर आवरता आवरता प्लेटमधली पडलेली अंड्याची टरफलं पाहून पुन्हा एकदा अंड्यातल्या त्या छोट्या जीवाची तिला आठवण झाली. आजपर्यंत परिस्थितीमुळे, व्यक्तींमुळे आपण बाहेरून फुटत होतो आणि जिवंतपणीच अनेकदा मरत होतो. आज पहिल्यांदा आपण आपलंच अंडकोश भेदून बाहेर पडलोय. जणू नुकतंच जन्माला आलोय, आपल्या अस्तित्वाची विलक्षण अशी जाणीव घेऊन.